पहा, हा दिनदर्शिकाचा दुसरा व्हिडिओ आहे आणि याच्यामध्ये आपण टाईप तीन शिकणार आहोत. ठीक आहे, तर आपल्याला कालचं तर मी माझं इंट्रोडक्शन वगैरे सगळं दिलंय. आता आपल्याला काय करायचंय, पुढचं घ्यायचंय. पहा प्रश्न आपल्याला पुढचा काय दिलाय पहा, प्रश्न क्रमांक अकरावा चाललाय आपला. जर तीन एप्रिल दोन हजार अकराला रविवार असेल तर तीन एप्रिल दोन हजार नऊ ला कोणता वार होता? कोणता वार होता विचारलाय, म्हणजे मागचा वार विचारला ना. आता बघा, तीन एप्रिल तीन एप्रिल सारखा सारखा आहे, कॅन्सल होईल, झाला. आता वजाबाकी केली, अकरा मधून नऊ गेले तर किती उरतात? दोन उरतात. मग काय करायचं, दोन वार मागे जायचं. काय करायचं, मागे जाणे. जाऊया. आता एक वार गेलो शनिवार, दोन वार गेलो, आता एक वार गेलो आपण शनिवाराला, दोन वार गेलो शुक्रवार. म्हणजे आपलं जे उत्तर आहे ते काय येणार आहे, शुक्रवार आपलं उत्तर असणार आहे. हे या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे. तुम्हाला हा प्रश्न समजला का सगळ्यांना? पहा, एकदम सोप्या पद्धतीने मी सांगत आहे. आता नंतर पुढचा प्रश्न पहा, काय दिलंय, जर पाच जून दोन हजार पंधराला गुरुवार असेल तर पाच जून दोन हजार तेराला कोणता वार होता? परत काय विचारलंय, होता. होता म्हणजे मागलचा वार काढायचा. आता पाच जून पाच जून कॅन्सल करून घेऊ, घेतलं कॅन्सल. आता बघा, पंधरा मधून तेरा गेले, किती उरले, दोन उरले. वजाबाकी करायचे तर मी तुम्हाला सांगितलं होतं. आता दोन वार काय करायचंय आपल्याला, मागे जायचंय. दोन वार काय करायचं, मागे जाणे. दोन वार जर आपण मागे गेलो तर पहा, गुरुवारच्या एक वार मागे गेलो बुधवार, बुधवारच्या एक वार मागे गेलो तर मंगळवार. आपलं उत्तर काय असणार आहे याचं, मंगळवार आपलं उत्तर असणार आहे. पहा टाईप चार, टाईप चार मधला पहिला प्रश्न बघा, तेरावा काय आहे, साराचा जन्म पंधरा जानेवारी दोन हजार दोन ला झाला. कधी झाला? पंधरा जानेवारी दोन हजार दोन ला झाला. त्या दिवशी शुक्रवार होता. त्या दिवशी कोणता वार होता? शुक्रवार होता. तर तिचा चौथा वाढदिवस कोणत्या वारी येईल? चौथा वाढदिवस कोणता वारी येईल म्हणले. पहिले जन्म कधी झालाय दोन हजार दोन ला, आणि चौथा सांगायचा आहे ना. मग आता बघा, हे दोन आणि हे चार किती झाले, सहा झाले. झाले का नाही सहा? पहा, हे सहा आपण इकडे घ्यायचे. दोन हजार दोन मधून हे सहा काय करून घ्यायचे, मायनस करून घ्यायचे. मायनस केल्यावर काय येईल आपल्याला, चार येईल. येईल का? याच्यामध्ये एक लीप वर्ष येतो, कोणता बघा, दोन हजार चार हा एक लीप वर्ष येतो. मग प्लस एक करायचं, मग दोघांची बेरीज केल्यावर किती आलं, पाच आलं. आलं का पाच? मग काय करायचं, आपल्याला काय विचारलं, येईल विचारलंय ना, येईल असेल तर करायचं काय, पुढे जायचं. आणि होता विचारलं तर काय करायचं, मागे जायचं. मग काय करायचं, आता आपण इथं काय करणार आहे, पुढे जाणार आहोत. पहा, कुणाच्या पुढे जायचं आपल्याला, कुठला वार दिलाय, शुक्रवार ना. मग ह्या शुक्रवारच्या पुढे जायचं. एक वार गेलो शनिवार, दोन रविवार, तीन मंगळवार, चार बुधवार, पाच गुरुवार.
गुरुवार हे आपलं उत्तर येईल. बघा तुम्ही परत एकदम व्यवस्थित बघा, आपलं काही मिस्टेक झालं असेल ते बी सुधारून घेऊ. पहिलं काय शुक्रवार आहे ना, शनिवार, मग नंतर रविवार, मग नंतर सोमवार, नंतर मंगळवार, नंतर बुधवार. किती दिवस झाले? एक दोन तीन चार पाच. म्हणजे आपलं उत्तर येते बुधवार. तेव्हा कॅल्क्युलेशनमध्ये थोडंसं चुकलं होतं, पण आपलं उत्तर काय आहे? बुधवार हे आपलं उत्तर आहे, बुधवार. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला सांगत आहे मी, कारण की तुम्हाला काहीही अडचण नको, कसलीही मिस्टेक नको त्याच्यासाठी. पहा पुढचा प्रश्न, काय प्रश्न दिलाय? राणीचा जन्म सोळा नोव्हेंबर दोन हजार तीन ला झाला, त्या दिवशी मंगळवार होता. कोणता वार होता रे बाबा? मंगळवार होता. पुढे काय दिलंय? तर तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? कोणता? तिसरा. पहिलेचे किती? तीन. नंतर कधी कधीचा विचारलाय? तिसरा. म्हणजे हे तीन आणि हे तीन असे किती वर्ष झाले? सहा. मग सहा वर्ष ना, मग दोन हजार तीन मधून काय करून घ्यायचे? हे सहा मायनस करून घ्यायचे. मायनस केल्यावर किती येतात? तीन येतात. आले का तीन? ह्याच्यामध्ये लीप वर्ष, कोणता लीप वर्ष येतो? दोन हजार चार हा लीप वर्ष येतो. म्हणजे प्लस काय करायचं? एक करायचं. मग तीन आणि एक किती झाले? चार झाले. चार कोणाच्या पुढे जायचं? आता याच्यामध्ये पण काय दिलंय? येईल दिलंय ना, येईल म्हणजे पुढे जायचं. आता मंगळवारच्या पुढे जाऊ, एक वार गेलो तर काय आलं आपलं? बुधवार. दोन वार गेलो काय आलं? गुरुवार. तीन काय आलं? शुक्रवार. आणि चार काय आलं? शनिवार. आपल्याला चारच वार पुढे जायचंय ना, मग आपल्या ह्या प्रश्नाचं बघा, मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. म्हणजे आपलं जे उत्तर आहे ते काय असणार आहे? शनिवार याचं उत्तर असणार आहे. पहा टाईप फाईव्ह, टाईप फाईव्हचा प्रश्न पहा काय दिलाय. जर दोन हजार साली शिक्षक दिन गुरुवारी होता, कधी होता? गुरुवारी होता, तर दोन हजार एक साली प्रजासत्ताक दिन कोणत्या वारी येईल? कोणता दिन? प्रजासत्ताक दिन. आपण त्यालाच काय म्हणतो रे बाबा? सव्वीस जानेवारी. पहा काय विचारले? शिक्षक दिन. शिक्षक दिन कधी असतो? पाच सप्टेंबरला. नंतर प्रजासत्ताक दिन कधी असतो? सव्वीस जानेवारीला असतो. कोणत्या साली दिले हे तर दिलेच आपल्याला. आता हे पाच सप्टेंबरला काय असणार आहे? शिक्षक दिन. कोणत्या वारी आहे? गुरुवारी. त्याच्यानंतर आता पाच सप्टेंबर पासून दिले ना, म्हणजे आता टोटल सप्टेंबर मध्ये किती दिवस आहे? तीस दिवस. तीस मधून पाच दिवस मायनस केले किती दिवस आले? पंचवीस. ऑक्टोबरचे एकतीस, नोव्हेंबरचे तीस, डिसेंबरचे एकतीस आणि जानेवारीचे किती तारखेपर्यंत दिले? फक्त सव्वीस तारखेपर्यंत दिले, म्हणून हे सव्वीस. अशा सगळ्यांची जर बेरीज केली तर एकशे त्रेचाळीस येते. किती येते? एकशे त्रेचाळीस येते. आणि या एकशे त्रेचाळीसला काय करावं लागेल आपल्याला? सातने भागावं लागेल. का सातने भागावं लागेल?
कारण एका हप्त्यामध्ये जे दिवस, एका हप्त्यामध्ये जे वार असतात ते किती वार असतात? सात वार असतात. म्हणून आपण ह्याला काय करणार आहे? सातनेच भागणार. भागू चला, सात एक सात, सात दोने चौदा, घेतले आपण चौदा, सात दोने चौदा म्हणजे उरले वजाबाकी केल्यावर शून्य. आता हे तीन घेतले आपण खाली, म्हणजे काय करायचं? तीन वार पुढे जायचं. तीन वार जर आपण पुढे गेलो तर आपलं उत्तर रविवार येणार. आता हे सगळं एक्सप्लेनेशन का बरं मी लिहिले असेल, कारण की प्रश्न खूप मोठा आहे आणि समजणं तुम्हाला खूप जरुरीचं आहे, इम्पॉर्टंट आहे आणि सोपं कसं करता येईल हे करण्यासाठी मी एवढं सारं लिहिलेलं आहे. सगळ्यांना समजलं? पहा प्रश्न सोळावा, जर दोन हजार दोन साली गांधी जयंती बुधवार होता, कोणत्या वारी होता? बुधवारी होता, तर दोन हजार तीन साली महात्मा पुण्यतिथी, त्यांची पुण्यतिथी महात्मा गांधीजींची कोणत्या वारी येईल असा प्रश्न आहे. मग आता मला सांगा, महात्मा गांधीजींची जी जयंती असते ती कधी असते? दोन ऑक्टोबरला. आणि पुण्यतिथी कधी असते? तीस जानेवारीला. मग आता साल काय दिले आपल्याला? दोन हजार दोन आणि दोन हजार तीन. आता कोणत्या वारी होता आपल्याला जयंती? बुधवारी होता. त्याच्यानंतर बघा ऑक्टोबरचे दोन ऑक्टोबर ना, दोन ऑक्टोबर पर्यंतच फक्त, म्हणजे काय आता दोन ऑक्टोबर पर्यंत घ्यायचंय म्हणजे त्याच्यातनं काय करायचं, टोटल एकतीस दिवस असतात ऑक्टोबरचे. किती दिवस असतात? एकतीस. मग काय करायचं, ऑक्टोबरचे एकतीस दिवस मायनस हे दोन दिवस, किती दिवस उरले? एकोणतीस. नोव्हेंबरचे तीस, डिसेंबरचे एकतीस, जानेवारीचे तीस, तीस जानेवारी पर्यंत दिले ना, मग तीस तीस दिवस घेतले. ठीक आहे. आता सगळ्यांची जर बेरीज केली तर एकशे वीस येते. मग ह्या एकशे वीस ला काय करायचंय आपल्याला? सातने भागायचंय. कितीने भागायचंय? सातने भागूया. भागाकार करा, लिहा रे लिहा, खूप मोठी प्रोसेस होते, म्हणून आपण थोडंसं रायटिंग वर्क करून घेतलंय, एक्सप्लेनेशन करत आहे आता. ठीक आहे, ओके. नंतर एकशे वीस दिवस आहेत ना, मग एकशे वीस ला काय करायचं? सातने भागायचं. भागूया, सात एक सात, सात एक सात. आता बारातनं सात गेले, उरले पाच. नंतर आता शून्य घेतला खाली. नंतर साती साती एकोणपन्नास, पन्नास मधून एकोणपन्नास गेले, एक उरलं. म्हणजे काय करायचं, एक वार पुढे जायचं, एक वार पुढे जाऊ, कुणाच्या बरं? बुधवारच्या. बुधवारच्या पुढे एक वार गेलो तर आपलं उत्तर गुरुवार राहील. टाईप नंबर सहा, पहा प्रश्न काय दिला सतरावा, एका वर्षातील शिक्षक दिन गुरुवारी साजरा झाला असेल. एक कुठलाही स्पेसिफिक वर्ष आहे, त्या वर्षातील शिक्षक दिन कधी साजरा झाला? गुरुवारी झाला असेल, तर त्याच वर्षातील शिक्षण दिन कोणत्या दिवशी साजरा होईल? कोणता दिन? शिक्षण दिन. हा कुठला दिवस आहे? शिक्षक दिन. शिक्षण दिन आणि शिक्षक दिन ह्याच्यामध्ये बघा, आता पाच सप्टेंबरला शिक्षक दिन असते आणि अकरा नोव्हेंबरला काय असतं? शिक्षण दिन असते. आता नंतर एका कुठल्याही वर्षातलं आता आपल्याला काढायचंय पाच सप्टेंबर पासून, म्हणजे सप्टेंबर महिन्याचे तीस दिवस वजा केले पाच दिवस, किती आले? पंचवीस दिवस. नंतर ऑक्टोबर, ऑक्टोबर मधले एकतीस, नोव्हेंबर मधले किती दिवस? अकरा दिवस. मग हे अकरा दिवस. ह्या सगळ्यांची जर बेरीज केली तर सदुसष्ट येते. ह्या सदुसष्टला काय करायचं? सातने बघायचं. तुम्हाला समजत आहे ना मी काय सांगत आहे, कसं सांगत आहे?
हे सगळं तुम्हाला कळेलच असं मला वाटते, कारण की लिखाणामध्ये आपल्याला खूप जास्त वेळ जातो आणि व्हिडिओ असा लॉंगर होत जातो, त्याच्यामुळे आपल्याला शॉर्ट पिरियडमध्ये हे संपवायचं आहे आणि तुम्हाला समजलं पण पाहिजे. या दृष्टिकोनातून मी हे सगळं रायटिंग वर्क करत असते. आता पुढे बघा काय करायचंय, सिक्स्टी सेव्हनला भाग देऊ. आता मग काय करायचं, सातला सदुसष्टला सदुसष्टला भागायचं आहे. आता सातला भागू, अं, सातने भागल्यावर काय येईल बघा, अं, सात नव्वे त्रेसष्ट. किती नव्वे त्रेसष्ट? सात नव्वे त्रेसष्ट. मग आता सद सदुसष्ट मधून त्रेसष्ट गेले किती येतात? चार येतात. मग चार उरले ना. मग आता हे चार काय करायचं, चार वार काय करायचं, पुढे जायचं. चार वार पुढे जाऊ. कुणाच्या बरं पुढे जायचं आपल्याला? कुठला वार दिलाय? गुरुवार दिलाय ना. मग गुरुवारच्या पुढे किती वार जायचे? चार वार जायचं. पहिला वार गुरुवार, शुक्रवार, शनिवार, सोमवार, सॉरी हा गुरुवार ना, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. हे आपलं उत्तर. काय उत्तर येईल? सोमवार हे आपलं आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न पहा, टाईप नंबर सहा मधला आता नंतरचा प्रश्न. जर दोन हजार सहा साली स्वातंत्र्य दिवस, स्वातंत्र्य दिवस रविवारी होता. स्वातंत्र्य दिवस कधी असते रे बाबा? पंधरा ऑगस्टला असते. रविवारी होता तर दोन हजार सहा साली शिक्षक दिन कोणत्या दिवशी होता? शिक्षक दिन कधी असते? पाच सप्टेंबरला. त्याच साली ना, दोन हजार सहा सालीच. आता नंतर पंधरा ऑगस्ट आणि हे पाच सप्टेंबर, वार दिलाय आपल्याला रविवार. आता ऑगस्टचे किती दिवस? पंधरा दिवस, म्हणजे एकतीस मधून पंधरा दिवस मायनस केल्यावर सोळा दिवस येतात. सप्टेंबरचे फक्त पाच तारखेपर्यंत ना, मग हे पाच दिवस. आता काय करायचं, दोघांची बेरीज केल्यावर किती येईल? एकवीस येईल. आता एकवीसला काय करायचं, सातने भागूया. सात त्रिक एकवीस, सातने पूर्णपणे भाग जातो ना, सात त्रिक एकवीस म्हणजे किती उरले? शून्य उरले. म्हणजे काय, एक वार पुढेही जायचं नाही मागे जायचं नाही, जो आहे तोच वार. कुठला वार दिलाय आपल्याला याच्यामध्ये बघा, हा रविवार दिलाय ना, मग रविवारच आपलं उत्तर येईल. हे आपलं उत्तर आहे. हम्म. पहा प्रश्न काय दिला एकोणीसवा, पंधरा जानेवारी दोन हजार तीन वार दिलाय मंगळवार, एकोणीस जानेवारी दोन हजार नऊ ला कोणता वार येईल काढायचं. मग आता ह्यांच्या दोघांची जर वजाबाकी केली आपण, कोणाची? तारखेची वजाबाकी. तारखेची वजाबाकी किती येईल? चार. आणि इथं काय, वर्षाची वजाबाकी किती येईल? सहा. आणि ह्याच्यामध्ये लीप वर्ष कोणते कोणते येतात बघा, एक येईल दोन हजार चार, नंतर येईल दोन हजार आठ, आणि ह्या सगळ्यांची करायची बेरीज, चार अधिक सहा अधिक एक दोन दोन, ह्या सगळ्यांची बेरीज किती येईल? सहा चार दहा, दहा दोन बारा येईल. बारा आले. आता या बाराला काय करायचं आपल्याला, बाराला काय करायचं, सातने भागायचं. भागूया सातने, सात एक सात, सात एक सात, उरले किती? पाच उरले. उरले का पाच? मग काय करायचं, पाच वार पुढे जायचं, पाच वार पुढे, पाच वार पुढे काय जाणं आणि दोन वार मागे काय येणं. आता काय करायचं, दोन वार मागे, दोन वार मागे जरी गेलो तेच उत्तर येईल. मग जाऊ दोन वार मागे, कोणाच्या? मंगळवारच्या. मंगळवारच्या एक अगोदर गेलो सोमवार, दोन अगोदर गेलो रविवार. मग आपलं जे आन्सर आहे ते काय असणार आहे, रविवार हे आपलं आन्सर असणार आहे.
पहा प्रश्न वीसवा, दहा मार्च दोन हजार दोन वार दिलाय गुरुवार, पंधरा मार्च दोन हजार सात ला कोणता वार येईल काढायचं. आता ह्याच्या दोघांचा वजाबाकी केले पाच आले, इथं वजाबाकी केल्यावर पाच आले, किती आले? पाच अधिक पाच. आता याच्यामध्ये एक लीप वर्ष आला, कोणता बघा दोन हजार चार. कोणता लीप वर्ष आला? दोन हजार चार हा एक लीप वर्ष आला, म्हणजे एक प्लस करू. आता पाच आणि पाच दहा, दहा आणि एक अकरा झाले. आता या अकराला काय करायचं? सातने भागायचं. सात एक सात, उरले किती? चार. म्हणजे काय करायचं? चार वार पुढे जायचं, चार वार पुढे, चार वार पुढे जाऊ, चार वार पुढे जायचं. कुणाच्या? गुरुवार. गुरुवार नंतर काय येईल? शुक्रवार, नंतर शनिवार, नंतर रविवार, नंतर काय? सोमवार. म्हणजे जे आपलं उत्तर आहे ते काय असणार आहे? सोमवार हे आपलं उत्तर असणार आहे. पहा पुढचा टाईप काय दिला आपल्याला? टाईप नंबर आठ. काल शुक्रवार होता, काल शुक्रवार होता. काल विचारले ना, काल कुठे दिसतंय आपण असं लिहून घ्यायचं. आज, आज नंतर उद्या, उद्या नंतर परवा. आता आज दिलाय, आजच्या नंतर आजच्या अगोदर काय येणार? काल, कालच्या अगोदर काय येणार? परवा. तर पहिले आपल्याला काय दिलंय? काल शुक्रवार होता, म्हणजे इथं आहे शुक्रवार. कोणता वार? शुक्रवार लिहिला आपण शुक्रवार. नंतर काय दिलंय? काल शुक्रवार होता, उद्या बारा तारीख, उद्या. मग आता हे आज शुक्रवारच्या अगोदर कुठला वार येणार? शुक्रवारच्या नंतर कुठला वार येणार? शनिवार. हा, नंतर त्याच्या खाली कोणता वार येणार? रविवार. नंतर त्याच्या खाली कोणता वार येणार? सोमवार. ठीक आहे. आता त्याच्यावर शुक्रवारच्या अगोदर काय येणार? गुरुवार. हे असे वार येतील आले. आता पुढे काय दिले आपल्याला? काल शुक्रवार होता, उद्या बारा तारीख. उद्या कुठे? इथं. उद्या किती तारीख आहे? बारा तारीख आहे. किती तारीख आहे? बारा तारीख आहे. तर पुढच्या रविवारी, मग रविवारी बारा तारीख आहे, पुढच्या रविवारी म्हणजे अजून सात दिवस त्याच्यामध्ये ऍड करायचा ना, सात दिवसानंतरच रविवार येतो ना. मग आता सात दिवस ऍड करू. सात आणि दोन किती झाले? आठ, नऊ घेतले नऊ आणि हे एक एकोणवीस. किती झाले? एकोणवीस तारीख राहील. किती तारीख राहील? तर एकोणवीस तारीख राहील. आता पुढचा प्रश्न बघा लगेच. हा. काल मंगळवार होता. काल कोणता वार होता? मंगळवार. पहिले तसंच लिहून घेऊ आपण. काल सांगितले ना, मग इथं कालच्या जागी कोणता वार सांगितले? काल मंगळवार. इथं मंगळवार. हा, खाली काय येईल मग? बुध. नंतर काय येईल? गुरु. नंतर कोणता वार येईल? शुक्रवार. असं लिहून घ्यायचं. शुक्रवार. मंगळवारच्या अगोदर कोणता वार येईल? सोमवार. असं लिहून घ्यायचं. लिहिलं. आता हे पहिले तुम्ही लिहून घ्यायचं बरं का. असं काय करायचं, असं पहिले आज लिहायचं, आजच्या अगोदर काय लिहायचं? काल लिहायचं, परवा लिहायचं. आज लिहिलं, नंतर उद्या परवा लिहायचं. लिहून घेतलं. मग आपल्याला जो वार सांगितलाय तो वार लिहून घ्यायचा. काय सांगितलंय? काल मंगळवार होता, मग आपण काल लिहिलं, काल एक मंगळवार लिहिला, मग त्याच्या खालचे आणि वरचे वार लिहून घ्यायचे. लिहून घेतलं. आता काय दिलंय? काल मंगळवार होता, उद्या तेरा तारीख. उद्या कुठं दिसतंय? इथं. या उद्याला किती तारीख आहे सांगा? या उद्याला आहे आपल्याला तेरा तारीख. किती तारीख आहे? तेरा तारीख. हा, आता काय दिलंय? पुढच्या शुक्रवारी. एक मिनिट हा, काहीतरी मिस्टेक झाला आपला.
मंगळवार नंतर बुधवार, बुधवार नंतर गुरुवार. प्रश्नामध्ये काहीतरी मिस्टेक झाली, स्टॉप कर एक मिनिट. पहा आपली काय मिस्टेक झाली बघा. इथं जे आहे ना, इथं शुक्रवार नाही, इथं गुरुवार आहे हा प्रश्नाचा प्रश्नामध्ये. ठीक आहे, गुरुवार. माझी थोडी रायटिंगमध्ये मिस्टेक झाली होती. तर इथं काय असणार आहे? गुरुवार. मग आपल्याला सांगितलंय का पुढच्या गुरुवारी कोणती तारीख येईल? पुढच्या गुरुवारी, या गुरुवारी किती तारीख आहे? तेरा. मग अजून काय करायचं त्याच्यामध्ये? सात दिवस ऍड करायचे. सात दिवस ऍड करू. तेरा मध्ये सात, सात आणि तीन किती झाले बघा, सात, आठ, नऊ, दहा, दहाशीला शून्य, हाताला एक, एक आणि एक दोन, म्हणजे किती तारीख आहे? वीस तारीख. कोणती तारीख येईल? तर वीस तारीख येईल. आता हे तुम्हाला समजलं का? थोडंफार आपलं रायटिंगमध्ये मिस्टेक झालं तर तुम्ही समजून घ्या कसं काय आहे बघा. आता ह्याच्या दोन्ही प्रश्नामध्ये तुम्हाला काय असं वाटतंय का समजलं नाही बा आपल्याला, की समजलं? काही तुम्हाला अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हा प्रश्न नाही समजला तर आपण ते रिपीट करू. ओके, तुमच्यासाठी. चला पुढचा टाईप, टाईप नंबर आठ का नऊ? नऊ टाईप, टाईप नंबर नऊ चाललाय. ठीक आहे, पुढे परवा शनिवार होता तर उद्या कोणता वार येईल? काय प्रश्न दिलाय? परवा शनिवार होता तर उद्या कोणता वार येईल? परवा सांगितलंय ना आपल्याला. पहिले आपण लिहित असतो आज, नंतर आपण लिहितो उद्या, नंतर आपण लिहितो परवा. ठीक आहे, त्याच्या अगोदर पण आपण काय लिहितो? आज लिहिले ना. आजच्या अगोदर काय येतं? काल. कालच्या अगोदर काय येतं? परवा. आणि आपल्याला काय दिले? परवा शनिवार, म्हणजे यावारी कोणता वार आहे? शनिवार. कोणता वार आहे? शनिवार आहे. कोणता वार आहे? शनिवार. शनिवारच्या नंतर काय येतं? शुक्र. नंतर शुक्रवार नंतर, ओ सॉरी हा, शुक्रवारच्या नंतर शनिवारच्या नंतर येतं रविवार, नंतर सोम, नंतर मंगळवार, नंतर बुधवार. आला बुधवार. आता काय दिलंय? परवा शनिवार होता तर उद्या कोणता वार येईल? आता उद्या विचारलंय, हे बघा कोणता वार दिसतंय तुम्हाला? मंगळवार. हे आपलं उत्तर समजलं. पुढचा प्रश्न लगेच पहा. परवा सोमवार होता. आता परत लिहून घेऊ ते. पहिले काय लिहायचं? आज, उद्या, परवा, काल, परवा. ओके, आता काय दिलंय? परवा सोमवार. कोणता वार होता यावारी? सोमवार. नंतर मंगळ, नंतर बुध, गुरुवार, शुक्रवार. ओके, आता काय दिलंय? परवा सोमवार होता तर उद्या कोणता वार येईल? उद्या कुठं दिसतंय? हे बघा उद्या दिसलं का? उद्या कोणता वार दिसतंय रे बाबा? गुरुवार. हे आपलं उत्तर समजलं.
हा बघा आता दहावा टाईप. हा पंचवीसवा प्रश्न, दोन ऑक्टोबर गुरुवार आहे. दोन ऑक्टोबरला कोणता वार आहे? गुरुवार आहे. तर त्याच वर्षाच्या पंधरा नोव्हेंबरला कोणता वार येईल? कधीला? पंधरा नोव्हेंबरला. आता पंधरा नोव्हेंबरचा वार काढायचा आहे आपल्याला. कधीचा? पंधरा नोव्हेंबरचा वार. मग काढायचं काय? दोन ऑक्टोबर ना. मग आता ऑक्टोबरमध्ये टोटल दिवस किती असतात? एकतीस. एकतीस मधून दोन वजा केले एकोणतीस येतात. आणि नंतर आणि नंतर काय दिले आपल्याला बघा, नोव्हेंबरचे, नोव्हेंबरच्या किती तारखेला? पंधरा तारखेला ना. मग आता काय करायचं? एकोणतीस आणि हे पंधरा, दोघांची बेरीज केली चौवेचाळीस येतात. आणि ह्या चौवेचाळीसला काय करायचं? सातने भागायचं. भागूया. पहिले स्टार्टिंग पासून मी सांगितलंय तुम्हाला सातने का बरं भागायचं, कारण की एका हप्त्यामध्ये सात दिवस असतात म्हणून. सातने बघूया, सात सखम बेचाळीस, उरले किती? दोन. उरले दोन. आता दोन उरले ना, मग दोन वार पुढे जायचं, दोन वार पुढे, दोन वार पुढे जाऊ. ठीक आहे, दोन वार पुढे. मग आता कुठला वार दिलाय? गुरुवार. गुरुवारच्या पुढे शुक्रवार, शुक्रवारच्या पुढे शनिवार. म्हणजे आपलं जे उत्तर आहे ते काय असणार आहे? शनिवार हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, पाच जुलै दोन पाच जुलैला सोमवार आहे. पाच जुलैला कोणता वार आहे? सोमवार आहे. तर त्याच वर्षाच्या तीस ऑगस्टला कोणता वार असेल? मग आता तीस ऑगस्टला काढायचंय. आता पाच जुलै म्हणजे एकतीस जुलैचे दिवस, पाच दिवस वजा केले तर किती दिवस येतात? सव्वीस. ऑगस्ट, ऑगस्टचे टोटल दिवस किती असतात? तीस असतात. दोघांची बेरीज केली तर छप्पन येते. आता याला सातने भागायचं छप्पन्नला. ओके, आता छप्पनला सातने भागू, सात साती साती, आता बघा सात सकम बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन. कितीला येते? साती आठी छप्पन, म्हणजे घेतले आपण छप्पन. आता वजाबाकी करू, शून्य येतं. मग शून्य आला म्हणजे काय? तोच वार येईल ना. तोच वार येईल म्हणजे तोच वार कोणता? सोमवार आहे, तर सोमवारच येईल. हे आपलं उत्तर. करा. सत्तावीसवा प्रश्न, आकाशचा जन्म सोळा दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव ला झाला. कधी झाला? एकोणीसशे चौऱ्याण्णव झाल्यास नंतर चोवीस बारा दोन हजार वीस ला त्याचे वय किती? दोन हजार वीस ला किती वर्षाचा झाला असेल काढायचा आहे. तर आता बघा पहिले काय दिलंय? चोवीस बारा दोन हजार वीस लिहून घ्यायचे. मग नंतर हे काय करायचं? सोळा दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव लिहून घ्यायचं. आणि दोघांची करायची काय? वजाबाकी करायची. वजाबाकी केल्यावर पहा आपल्याला इथे येतात आठ, इथे येतात दोन आणि इथे किती येतात? सव्वीस. म्हणजे तो किती वर्षाचा झाला? सव्वीस वर्षाचा दोन महिने आणि आठ दिवस एवढ्या दिवसाचा तो झालेला आहे. किती? सव्वीस वर्ष दोन महिने आठ दिवस. आकाशला एवढे दिवस, एवढे महिने आणि एवढे वर्ष झालेले आहेत. कधी? चोवीस बारा दोन हजार वीस ला. पुढचा प्रश्न, साराचा जन्म दहा पाच एकोणीसशे पंच्याण्णव ला झाल्यास पंधरा नऊ एकोणीसशे दोन हजार एकोणीस ला तिचे वय किती? दोन हजार एकोणीस ला तिचे वय किती? मग सेम करायचं काय, पंधरा नऊ एक दोन हजार एकोणीस लिहून घ्यायचे. नंतर काय, दहा पाच एकोणीसशे पंच्याण्णव लिहून घ्यायचं. वजाबाकी करायची. वजाबाकी केली आपण दिवसाची, किती आले? पाच दिवस. महिने किती आले? चार महिने. आणि वर्ष किती आले? चोवीस वर्ष. म्हणजे काय, चोवीस वर्ष चार महिने पाच दिवस हे साराचं काय असणार आहे, आत्ताचं काय असणार आहे, टायमिंग असणार आहे. एवढ्या चोवीस वर्षाची चार महिन्याची आणि पाच दिवसाची आत्ता ती झालेली असेल, असा प्रश्न आहे. एकोणतीसवा प्रश्न, आजचा वार मंगळवार असल्यास पंचवीसव्या दिवसानंतर कोणता वार येईल? कधी? पंचवीसव्या दिवसानंतर. आजचा वार काय दिलाय आपल्याला? मंगळवार ना. मग आता पंचवीसव्या दिवसानंतर विचारलंय, पंचवीस आणि हे मंगळवार किती दिवस झाले? सव्वीस ना. मग सव्वीस काय करायचं, सव्वीसला काय करायचं, सातने भागायचं. भागूया, सात एका सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस. मग सव्वीस मधून एकवीस वजा केले, उरले किती? पाच. पाच वार पुढं काय गेलो, दोन वार मागं काय गेलो, तेच उत्तर येणार. मग काय करू, जाऊ पुढं, पाच वार पुढं जाऊ किंवा दोन वार मागे येऊ, दोन वार मागे येऊ ना आपण. मंगळवारच्या एक वार आलो सोमवार, दोन वार आलो रविवार, मग आपलं उत्तर काय, रविवार असणार आहे. त्याच्यानंतर हा तिसरा प्रश्न, तिसरा बघा काय, आजचा वार शनिवार असल्यास एकोणवीसव्या दिवसानंतर कोणता वार येईल? कधी? एकोणवीसव्या दिवसानंतर. आता हे शनिवार आणि हे एकोणीस, एकोणीस आणि एक किती झाले? वीस. वीसला काय करायचं, सातने भागू, सात एका सात, सात दोन्ही चौदा, वीसातून चौदा गेले, उरले किती? सहा. म्हणजे काय करायचं, सहा वार पुढं नाहीतर एक वार मागे यायचं. आता कुणाच्या? शनिवारच्या एक वार मागे आलो, शुक्रवार हे आपलं उत्तर. टाईप नंबर तेरा, अमोल त्याच्या बहिणीपेक्षा सहाशे तेवीस दिवसांसाठी मोठा आहे. सहाशे तेवीस दिवसांनी काय आहे तो मोठा आहे. त्याचा जन्म बुधवारी झाला. कधी झाला त्याचा जन्म? बुधवारी झाला. तर त्याच्या बहिणीचा जन्मवार कोणता? कुणाचा? त्याच्या बहिणीचा. मग कसा काढायचं? हे सहाशे तेवीस दिवस घ्यायचे, याला सातनं भागायचं. भागूया काय, साती आठी छप्पन्न, उरले किती? सहा. हे तीन घेतले खाली. सात नव्वे त्रेसष्ट, किती आले? एटी नाईन आले बरे. खाली बाकी काय उरलं का? काहीच नाही उरलं. म्हणजे काय, तोच वार येईल. कुठला वार होता? बुधवार होता ना. मग कुठला वार येईल? बुधवारच येईल. हा प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी, आणि सगळ्यांनी ह्याचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला समजलं का हे सुद्धा सांगा. आणि तुम्हाला आजचा सेशन जर आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंतसाठी सगळ्यांना टेक केअर, गुड बाय.